श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय एकविसावा अर्थात शेवटचा अध्याय याबद्दल जाणून घेणार आहेत. स्वामीच्या कृपेने मी आतापर्यंत वीस अध्याय पूर्ण करू शकले आणि तुमच्या प्रतिसादामुळे हे मी पूर्ण करू शकले, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. चला तर आपण एकविसावा अध्यायाचे मराठीमध्ये कथन आपण ऐकूया. अध्यायास प्रारंभ करताना ग्रंथकार म्हणतात, ज्याप्रमाणे एखाद्या देवालयाची निर्मिती होत असताना प्रथम चौकट आणि बैठका आदीची स्थितता केली जाते, सिद्धता केली जाते आणि अखेरीस कळसाची बांधणी केली जाते, तेव्हाच त्या देवालयाला खऱ्या अर्थाने पूर्णत्व प्राप्त होते. त्याप्रमाणे या चरित्र ग्रंथाचा कळसा अध्याय लिहिल्याशिवाय हे श्री स्वामी चरित्र सारामृत पूर्णत्वास जाणार नाही. त्यामुळे ग्रंथकार या शेवटच्या अध्यायाचे कथन पूर्णत्वास नेण्यासाठी श्री स्वामीचरणी प्रार्थना करीत आहेत. आता आपला मानवी अवतार संपावा असे मनात आणून श्री स्वामींनी शके अठराशे पूर्ण बहुधान्य संवत्सर मांस चैत्र कृष्ण पक्ष त्रयोदशीस मंगळवारी आणि चतुर्थ प्रहाराच्या अवसरी चित्त एकाग्र करून आपले निर्वाण साधले आणि निजरूपी निमग्न झाले. ब्रह्मरंध्राला छेदून हृदयामधून आत्मज्योत निघून ती अवकाशात विलीन झाली. जवळ असलेल्या सेवेकऱ्यांना अपार दुःख झाले. ग्रंथकार म्हणतात, सेवेकऱ्यांनी केलेल्या नाना प्रकारच्या शोकाचे वर्णन माझ्याकडून करणे मला फार कठीण जात आहे. जर त्या आक्रोशाचे सविस्तर वर्णन केले तर ह्या ग्रंथाचे लिखाण समुद्राप्रमाणे पसरेल. समाधिस्थ होण्याआधी श्री स्वामींनी अनेक लीला करून जनास सन्मार्ग दाखवले. त्याचे वर्णन या ग्रंथामध्ये ग्रंथकारांनी केले आहे. स्वतःविषयी माहिती देताना ग्रंथकार सांगतात की त्यांचा जन्म हा कोकणातील पालखेत या गावी म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यात झाला. नोकरीच्या निमित्ताने त्यांना कोपर्लीला यावे लागले. तिथे त्यांचा परिचय शंकरशेठ नावाच्या गृहस्थाशी झाला. शंकरशेठ हे श्री स्वामींचे निस्सीम भक्त होते. शंकरशेठ यांच्या सहवासातच ग्रंथकारांना श्री स्वामींची भक्ती जडली आणि त्यांच्यामुळेच हा श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ लिहिण्याची प्रेरणा मिळाली. या अध्यायाची समाप्ती करताना ग्रंथकर्त्याने भक्तजनांसाठी अवतरणी दिली आहे ती अशी.
पहिल्या अध्यायात ग्रंथकर्त्याने देवतास्तवन करून या अध्यायास कोण आधार आहेत याचे वर्णन केले आहे. दुसऱ्या अध्यायात श्री स्वामी कर्दळी वनात प्रकट झाले आणि भुवरी प्रख्यात झाले याचे वर्णन केले आहे. तिसऱ्या अध्यायात भक्तजनांना तारण्यासाठी अक्कलकोट येथे प्रवेश केला आणि तेथील श्री स्वामी महिमेचे वर्णन केले आहे. चौथ्या अध्यायात दोन दुष्ट संन्यासी भेटीस आले त्यांचे समग्र वर्णन केले आहे. पाचव्या अध्यायात बडोद्याचे महाराज मल्हारराव गायकवाडांनी श्री स्वामींना बडोद्यास आणण्यासाठी कारभारी पाठवले त्यांची कथा आली आहे. सहाव्या अध्यायात यशवंतराव सरदाराला चमत्कार दाखविला त्यांचे वर्णन केले आहे. सातव्या अध्यायात विष्णुबुवा ब्रह्मचारी यांची श्री स्वामी चरणी कशी श्रद्धा झाली याचे वर्णन केले आहे. आठव्या अध्यायात शंकर नावाच्या गृहस्थाची ब्रह्मसंबंधाची बाधा दूर करून दुःखमुक्त केले त्यांचे वर्णन केले आहे. नवव्या अध्यायात त्या गृहस्थाने बराच पैसा खर्च करून श्री स्वामींचा मठ बांधला याचे वर्णन केले आहे. दहाव्या अध्यायात चिदंबर दीक्षितांच्या कथेचे वर्णन केले आहे. अकरावा, बारावा, तेरावा आणि चौदाव्या अध्यायात श्री बाळाप्पा या बद्दलची कथा आणि त्यांच्या भक्ती मार्गाचे संपूर्ण वर्णन केले आहे. पंधराव्या अध्यायात बसाप्पा नावाचा तेली कसा श्री स्वामी भक्त झाला याची गोड कथा वर्णिली आहे. सोळा आणि सतराव्या अध्यायात हरिभाऊ मराठे यांचा कनिष्ठ बंधू कसे भजनात रंगून श्री स्वामी भक्त झाले आणि दादाबुवा म्हणून प्रसिद्ध झाले याचे वर्णन केले आहे. आपल्या त्या मातापित्यास वंदन करून ग्रंथ समाप्ती करताना ग्रंथकार म्हणतात, जर हा ग्रंथ कोणी मनात भाव धरून वाचेल किंवा श्रवण करेल त्यास आयुरारोग्य प्राप्त होईल, संपत्ती आणि संतती प्राप्त होईल, त्याची कीर्ती वाढून मुखात सदैव सरस्वतीचा वास असेल, भवसागरास तरून मोक्षाची प्राप्ती होते, तो सर्वश्रेष्ठ भक्त बनून विजयी बनतो, वृथाभिमान दूर होतो असे कथन करून ग्रंथकार या कळसाध्याय म्हणजेच एकविसाव्या अध्यायाची समाप्ती करतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.